मालेगाव शहरात फायरिंग करत प्राणघातक हल्ला करणारा सराईत गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. पवारवाडी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या धक्कादायक प्रकारात अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर शकील अहमद या गुन्हेगारानं स्वतःच्या भावावरच गावठी पिस्तूलमधून गोळी झाडली. भांडणाच्या कारणावरून आज तुला जीवे मारून टाकीन असं धमकीवजा बोलत त्यानं थेट गोळीबार केला आणि फिर्यादीच्या पायाला गंभीर दुखापत केली आहे. गुन्हा केल्यानंतर आरोपी फरार झाला होता, पण पोलिसांनी हार मानली नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि उपविभागीय अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानीय गुन्हे शाखेच्या पथकानं तपासाची चक्रे फिरवली. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी चाळीसगाव येथे असल्याचं समजताच पथकानं तेथे धडक देत त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत आरोपीने स्वतःच्या भावाने मदत न केल्याच्या रागातून गोळी झाडल्याची कबुली दिली आहे. अख्तर काले याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल आणि 5 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहे. या आरोपीविरुद्ध यापूर्वी दरोडा, खंडणी, प्राणघातक हल्ला आणि अन्य गुन्ह्यांचे एकूण 11 प्रकरणे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, अंमलदार सचिन धारणकर, गोरक्षनाथ सवंसरकर, शरद मोगल, सचिन वराडे, संदीप राठोड, योगेश कोळी, हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिरम यांच्या संयुक्त पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे.